ठणठण गोपाळा. पण माळेगाव सहकारी कारखान्याचं चेअरमन मी झालो तर मी 500 कोटी रुपये सरकारकडनं घेऊन येईन असे ते बोलले आहेत. 500 कोटी रुपये हा लहान आकडा नाही आहे. कोणाचे लुटणार तुम्ही तिजोरीतले? हा, तुम्हाला शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येत नाही, लाडक्या बहिणींना तुम्हाला आता नीट पैसे देता येत नाही, पण मला माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन करा, मी 500 कोटी रुपये 24 तासात घेऊन येतो, हे या राज्याचे अर्थमंत्री सांगतात. गावातल्या एका साखर कारखान्याच्या निवडणुकीत हे राष्ट्रीय नेते, बरं का, त्यांच्या पक्षाचे, हे त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय नेते अजून गावातच फिरतायत. दुर्दैव या राज्याचं की अशा प्रकारची लिडरशिप या राज्याला मिळाली.
सर, पक्षात डावललं जात आहे असं भास्कर जाधव म्हणतायत. खंत त्यांनी व्यक्त केलेली, आपली क्षमता आहे तशी जबाबदारी आपल्याला मिळत नाहीये. तसंच राष्ट्रवादीतून बाहेर पडलो ही माझी सर्वात राजकीय आयुष्यातली मोठी चूक आहे असं भास्कर जाधव म्हणतात.
नाही, मी काय त्यांचं काय वक्तव्य ऐकलं नाही खरं म्हणजे. अशा प्रकार मला माहीत नाही ते कुठे बोलले आहेत ते.
त्यांनी टू the point मुलाखतीमध्ये हे वक्तव्य केलेलं आहे.
अशा प्रकारचं जर स्वतःचे काही मन मोकळं करायचं असेल तर ते पक्षाच्या व्यासपीठावर करायला काहीच हरकत नाही. ते आमचे एक जवळचे सहकारी आहेत, आमचे मित्र आहेत. आपण पाहिलं असेल की त्यांना शिवसेनेच्या वर्धापन दिनी व्यासपीठावर जे मोजक्या लोकांनी भाषण केलं त्यात भास्करराव जाधवसुद्धा होते. आणि त्यांना जे म्हणायचं आहे ते सातत्यानं ठामपणे ते आपल्या भूमिका पक्षामध्ये मांडत असतात, यापुढे मांडतील. ठीक आहे, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या असतील, पक्षप्रमुख त्याची दखल घेतील.
तर दोन्ही बंधू एकत्र यावं असे अनेक बॅनर पुन्हा पुन्हा झळकत आहे. मात्र आता देशपांडेंचं म्हणणं आहे की कोणी याच्यामध्ये पडू नये. संजय राऊतांनी तुमच्यावर निशाणा साधलाय. त्यांचं म्हणणं आहे की चमच्यानी ताटात राहावं, ताटाच्या बाहेर जाऊ नये. अशा प्रकारे खालच्या
ते का माझ्याविषयी माझं नाव घेऊन बोलले आहेत का?
हो सर, आपण.
हा.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university, B.Tech Electronics and Computer Engineering 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता: गणित विषयासहित इयत्ता 12वी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य DY Patil University, the innovation university. संपर्क 8329142665.